काँग्रेसवाले आणि काँग्रेसचे मित्रपक्ष असलेले अनेक नेते त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे हे कायम दाखवून देतात. म्हणजे असे रंग बदलतात की त्या सरड्याला सुद्धा लाज वाटेल. आता सध्या एक मुद्दा चर्चेत आहे, तो म्हणजे bangladeshi घुसखोर आणि त्यांच्यावर होणारी कारवाई. bangladeshi घुसखोरांची संख्या आपल्याकडे प्रचंड वाढली आहे, पण दोन महाशय आहेत त्यांनी सध्या अशी काही वक्तव्य केली आहेत की त्यामुळे असा प्रश्न पडतो की यांना भारतात राहण्याचा अधिकार आहे का? म्हणजे bangladeshi घुसखोरांच्या प्रेमाचं त्यांना अक्षरशः भरतं आलंय, प्रेमाचा उमाळा दाटून आलाय. हे दोन महाभाग कोण आहे हे सांगणारच आहे, पण त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल, त्यामुळे कुठेही जाऊ नका. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. Congress नेते आणि rahul gandhi यांचे निकटवर्तीय, वादग्रस्त विधानांसाठी प्रसिद्ध असलेले sam pitroda यांनी भारतात बेकायदेशीरपणे वास्तव्य करणारे जे स्थलांतरित आहेत त्यांच्याबद्दल एक वक्तव्य केलंय आणि त्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलंय. इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष असलेले sam pitroda यांनी भारतात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या bangladeshi स्थलांतरितांचं समर्थन केलंय. ते गरीब bangladeshi कष्ट करून पैसे कमवायला भारतात येतात, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करू नये. त्यांच्या म्हणण्यानुसार ते बिचारे इथे कामाला येतात, त्यामुळे आपण त्यांना काम करू दिलं पाहिजे. जरी ते गैरमार्गाने येत असतील तरी त्यांना भारतात येऊ दिलं पाहिजे. गरीब आणि भुकेल्या स्थलांतरितांना त्रास देण्यापेक्षा ग्लोबल वॉर्मिंग सारख्या मुद्द्यांवर सरकारने अधिक लक्ष केंद्रित करायला हवं, असं या महाशयांचं म्हणणं आहे. भाजपा राष्ट्रीय प्रवक्ते प्रदीप भंडारी यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्यांचा एक व्हिडिओ शेअर केलाय. ते नेमकं काय म्हणालेत पाहूया.
सो इससे मैसेज ये है कि हम प्लैनेट की चिंता नहीं करते, ग्लोबल वार्मिंग की हमें कुछ नहीं पड़ी है
हं. हं. ठीक बात है.
और हमें लोगों की भी कुछ नहीं पड़ी है,
हं.
क्योंकि हम लगेंगे इमिग्रेशन के पीछे।
हं.
गरीब हैं ये लोग, भूखे हैं ये लोग, इतना काम करके यहां आते हैं, ऑफ कोर्स इलीगली आते हैं, वो भी ठीक नहीं है, हम समझते हैं, लेकिन हम इमिग्रेशन के पीछे लगेंगे। हमारे वहां लग गया you know कि bangladeshi के पीछे लगेंगे, माइनॉरिटी के पीछे लगेंगे, as opposed to saying we will include everybody.
हं.
If we have to suffer little bit, it's okay.
हं.
We will suffer little bit, we will share, but nobody wants to share. They want to keep their pie bigger and bigger. आप देखिए,
म्हणजे एकीकडे bangladeshi घुसखोर, रोहिंगे यांचा मुद्दा चांगलाच तापलाय, त्यांच्यावर जोरदार कारवाई सुद्धा सुरू आहे, पण त्यामुळे या काँग्रेसवाल्यांच्या पोटात दुखायला लागलंय. आणि अजून एक दुसरे महाशय आहेत, ते म्हणजे जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री farooq abdullah यांचंही बांगलादेशींवर प्रेम जरा उतू चाललंय. आता saif ali khanवर हल्ला करणारा आरोपी हा bangladeshi असून तो बेकायदा घुसला असल्याची माहिती समोर आली होती. आता त्याने एका भारतीय नागरिकावर जीवघेणा हल्ला केला. आता अशा वेळी त्याची बाजू घ्यायची का त्याच्यावर टीका करायची? पण farooq abdullah यांना त्या bangladeshi व्यक्तीबद्दल प्रेमाचं भरतं आलंय. या हल्लेखोराचा उल्लेख माध्यमांमध्ये bangladeshi केला जात असल्याने अब्दुल्ला यांना राग आला. एका व्यक्तीच्या कृत्याबद्दल संपूर्ण देशाला बदनाम करण्याचं काय कारण, असं त्यांचं म्हणणं आहे. आता यातून त्यांची कट्टरतावादी मानसिकता जी आहे ती स्पष्ट दिसून येतेय. या दोघांचं विधान आणि त्यांचे हे उच्च विचार ऐकल्यानंतर असं वाटतंय, कुठून येतात ही लोकं? कहाँ से आते हैं ये लोग?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
इतके वर्ष या लोकांनी राज्य केलं आणि त्याची फळं आज आपण भोगतोय. bangladeshi घुसखोरांची कीड खरं तर त्यांच्याच काळात लागायला सुरुवात झाली आणि आता ती कीड इतकी वाढलीये की ती साफ करताना सरकारच्या नाकी नऊ येत आहेत, कारण आपला देश, समाज यांनी इतका पोखरून ठेवलाय. farooq abdullah यांच्या विधानाचा आता परत एकदा विचार करू. मुळात हल्लेखोराला bangladeshi म्हटल्यानं संपूर्ण देशाचा कसा काय अपमान होतो, म्हणजे यामागे काय लॉजिक आहे हेच कळत नाही. आता एखादा भारतीय नागरिक अमेरिकेत राहतो तर तिथले लोक त्याला भारतीयच म्हणणार ना. तसंच भारतात गुन्हा करणारी व्यक्ती ही परदेशी नागरिक असेल तर त्याचा उल्लेख हा त्याच्या देशाच्याच नावाने करणार. ही अगदी साधी गोष्ट आहे, म्हणजे यात राग येण्यासारखं काहीच नाहीये. मुंबईवर हल्ला करणारा कसाब हा पाकिस्तानी होता तर त्याला पाकिस्तानीच म्हणणार. पण farooq abdullah यांना आता मुस्लिम बंधुत्वाची उबळ आली आहे. farooq abdullah यांचं पाकिस्तान प्रेम हे जगजाहीरच आहे, म्हणजे ते वेगळं सांगण्याची गरज नाहीये. बांगलादेशात सत्तांतर झाल्यापासून तो देश पाकिस्तानच्या मार्गाने जातोय, म्हणजे पूर्वी पण तो पाकिस्तानचाच एक भाग होता. त्यामुळे त्या देशातील व्यक्तीबद्दल farooq abdullah यांना ममत्व वाटतंय यात नवल काहीच नाहीये. पण हे अशा विचारांचे लोक आपल्या देशासाठी घातक ठरतात.
खरं म्हणजे बांगलादेशला स्वतंत्र राष्ट्र बनवण्यात भारताचा सिंहाचा वाटा आहे, पण तोच देश आज कृतज्ञता बाळगण्याऐवजी हिंदूंवर अत्याचार करतोय. बांगलादेशातील हिंदूंवर होणारे अत्याचार असतील किंवा तिथे हजारो मंदिरं पाडली, हिंदू महिलांवर अत्याचार केले, त्यावर farooq abdullah यांनी एक चकार शब्द सुद्धा काढला नाही. पण आता लगेच त्यांना प्रेमाचा उमाळा दाटून आलाय. त्यांच्याच काळात जम्मू काश्मीरमध्ये या घुसखोरांना संरक्षण मिळत होतं. आणि ते दुसरे महाशय sam pitroda म्हणजे कधी देशाच्या विविध भागात राहणाऱ्या भारतीयांबद्दल वर्णद्वेषी टीका करतात, ईशान्य भारतीयांना चीनी नागरिकांसारखं म्हणतात, आणि आता काय तर bangladeshi घुसखोरांची बाजूच घेतायत. त्यांच्यावर कारवाई करण्यापेक्षा त्यांना सामावून घेतलं पाहिजे. त्यांनी इथे काहीही गुन्हे करू दे, म्हणजे गोंधळ घालू दे, हल्ला करू दे, ते चालणार आहे, कारण ते गरीब बिचारे आहेत, पण आपण त्यांना पोसायचं. काय पण विचार आहेत. असं बोलताना यांना काहीच कसं वाटत नाही हा एक प्रश्न आहे. आजपर्यंत स्वतःच्या फायद्यासाठी या काँग्रेसने घुसखोरांना येऊ दिलं, त्यांच्यावर कारवाई तर सोडाच, पण मतांसाठी त्यांना पोसलं. खरंच या लोकांना भारतीय म्हणावं का? आपल्या देशाबद्दल यांना किती प्रेम आहे हे यांनी दाखवून दिलंय. bangladeshi तर घुसखोर आहेत, पण हे असे लोक नेते आपल्याच देशात राहून देशविरोधी वक्तव्य करतात, त्यांचं काय? तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. पुन्हा अशाच नवीन विषयासह भेटूया, पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar D G nine. नमस्कार.